पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर तिथं अडकलेल्या पर्यटकांच्या मदतीसाठी मुख्यमंत्र्यांनी मंत्री Girish Mahajan यांना kashmir मध्ये पाठवलेलं आहे आणि त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अश्विन पांडे यांनी.
दोन दोन नेते तिथे गेले आहेत, एक Shiv sena चे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री आणि बीजेपीचे तुम्ही इथे आहात, तर त्यां ते पण आले आहेत, याची खूप चर्चा आहे.
ठीक आहे ना, मग त्यात चुकीचं काय मला असं वाटतं. मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, मी तर हॉस्पिटलमध्ये I V लावूनच होतो, मी लगेच I V काढली, बारा वाजता दोन वाजता फ्लाईट पकडला आणि इकडे आलो. आणि शेवटी घटना एवढी मोठी आहे, ही दुर्घटना एवढी मोठी आहे की जेवढी मदत करावी तेवढी कमीच आहे. म्हणून मला रात्री शिंदे साहेबांचाच फोन होता जवळपास साडे दहा अकराच्या सुमाराला. माझी त्यांची भेट अजून झालेली नाही, मी सकाळपासून अजून सगळे याद्या बनवतोय, लोकांच्या संपर्कातच आहे, पण निश्चित ते आले असतील तर मी त्यांची भेट त्या ठिकाणी घेईल.
पण याची खूप पॉलिटिकल चर्चा सुरू झाली आहे की म्हणजे एक मंत्री इथे आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री पण आलेत, तर इथे अशी चर्चा आहे की म्हणजे काय सगळं बरं आहे की नाही, म्हणजे आता कॉर्डिनेशन आहे की नाही?
आमच्या दोघांमध्ये कॉर्डिनेशन आहे, फोनवर आमचा संपर्क झालेला आहे आणि मला असं वाटतं की संख्या खूप मोठी आहे, इथे आलेल्या पर्यटकांची संख्या ही हजारोच्या संख्येमध्ये आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक नाही दोन झाले तर एकशे दो भले, त्यात त्यात मला वाटतं वाईट काय असं आहे, आपण घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणण्याची मला वाटतं गरज नाही. पण आता विरोधकांचं असं झालेलं आहे की बस त्यांना आता मला या विषयावर टीका करायची नाही आहे, पण मला वाटतं हा टीकेचा विषय होऊ शकत नाही.
Zee चोवीस तास.